हा UTS mobile ॲपवरून काढलेला AC ट्रेनचा पास असं वाटू शकतं, पण तसं नाहीये. हा पास खोटा आहे. UTSच्या फेक पास आणि तिकिटांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून भामटे प्रवासी रेल्वेला चुना लावायचं काम करतायत. विना तिकीट प्रवास करण्याचा हा नवीन अनधिकृत फॉर्म्युला या फ्रॉडर्सनी शोधलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे या फ्रॉड करणाऱ्या लोकांमध्ये मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करणारे लोक सुद्धा आहेत. सतर्क असलेल्या टीसींनी अशा अनेक फ्रॉडर्सना आतापर्यंत पकडलंय. पण UTS तिकिटाचा हा फ्रॉड नेमका आहे काय, पाहूया त्या व्हिडिओमधून. 13 नोव्हेंबरची घटना. संध्याकाळी 7च्या सुमारास तिकीट चेकर साईप्रसाद सावंत विरारला जाणाऱ्या AC ट्रेनमध्ये तिकीट तपासत होते. नायगावला त्यांनी राजेंद्र निकम नावाच्या एका प्रवाशाकडे तिकीट किंवा पास मागितला. तेव्हा राजेंद्रने त्यांना UTS ticket दाखवलं, पण त्या तिकिटावर सावंत यांना शंका आली. त्यांनी तिकिटावरचा UTS number त्यांच्या सिस्टमवर तपासला तर तो खोटा असल्याचं, तसंच 2 स्टेशनच्या दरम्यान तिकिटाचे पैसे सुद्धा चुकीचे होते हे त्यांच्या लक्षात आलं. राजेंद्र निकमने एका AC तिकिटाचा स्क्रीनशॉट घेऊन त्यात तारीख आणि प्रवासाची ठिकाणं एडिट केली होती. अशीच एक घटना सेंट्रल रेल्वे मार्गावर 26 नोव्हेंबरला घडली. कल्याण ते दादर दरम्यान धावणाऱ्या AC लोकलमध्ये गुडिया शर्मा या महिलेकडे तिकीट चेकर विशाल नवले यांनी तिकीट पास मागितला. तेव्हा आपल्याकडे पास असल्याचं गुडियानं सांगितलं, पण UTS ॲपवर तिला पास दाखवता आला नाही, म्हणून तिनं वेब ब्राउझरवर एक लिंक ओपन केली आणि पास दाखवला. हा पास UTS ॲपवरच्या पास सारखाच दिसत होता, पण त्यावरचा QR code scan होत नव्हता. तेव्हा TC Navale यांनी सेंट्रल रेल्वेच्या कंट्रोल रूमकडे या पास नंबरची चौकशी केली. तेव्हा हा पास फेब्रुवारी महिन्यातच संपल्याचं त्यांना कळलं. तसंच तो ओमकार शर्मा नावाच्या व्यक्तीच्या नावे रजिस्टर होता. हा ओमकार शर्मा म्हणजेच गुडियाचा नवरा. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. गुडिया एका खासगी बँकेत सेल्स मॅनेजर तर ओमकार सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. चौकशीत ओमकारनं सांगितलं की त्यानं त्याच्या कोडिंग स्किल्स आणि AI टूल्सचा वापर करून हा खोटा पास तयार केला होता आणि त्यांनी अनेकांना असे खोटे पास विकून मोठी कमाई केली होती. व्हॉट्सअपवरून अँड्रॉइड पॅकेज किट म्हणजेच APK द्वारे या खोट्या तिकिटांचा काळा बाजार या बंटी बबलीनं मांडला होता. त्यानंतर 28 नोव्हेंबरला मध्य रेल्वेचे TC Prashant कांबळेंनी असाच एक फ्रॉड तिकिटाचा प्रकार उजेडात आणला. परेल ते कल्याण दरम्यान AC लोकलमधून संध्याकाळी 6:45 वाजता नीरज तलरेजा, अथर्व बाग आणि अदिती मंगरुळकर असे तिघे जण प्रवास करत होते. प्रशांत यांनी या तिघांकडे तिकीट मागितल्यानंतर त्यांनी UTS app ऐवजी मोबाईलच्या डॉक्युमेंट फोल्डरमध्ये असलेली तिकीटं त्यांनी दाखवली. या तिन्ही तिकिटांवर X00JHN4569 हा एकच UTS number होता. त्यामुळे TC Prashant यांनी UTS सिस्टमवर पडताळणी केली. तेव्हा या तिघांच्याही रजिस्टर मोबाईल नंबरवर कोणतंही UTS ticket book झालेलं नव्हतं.
त्यातल्या एकाचा तर UTS वर रजिस्ट्रेशन सुद्धा नव्हतं. त्यांनी AI based टूल्सचा वापर करून ही बनावट तिकीटं तयार केल्याचं चौकशीत समोर आलं. या एका पासची किंमत 3500 रुपये होती. असे 3 पास या तिघांनी बनवले होते. हे तिघेही जण चांगल्या कुटुंबातील असल्याचं तपासात समोर आलं. फोटोशॉप आणि AIचा वापर करून बनावट तिकीटं आणि पासची अशी अनेक उदाहरणं गेल्या काही महिन्यात समोर आली आहेत. इतकंच नाही तर UTS app स्क्रीनचा वापर करून काही फेक ॲप सुद्धा बनवण्यात आली आहेत. प्रवाशांच्या सोयीसाठी असलेल्या या मोबाईल तिकीट सर्व्हिसचा फ्रॉडर्सकडून चुकीचा वापर केला जातोय. विना तिकीट किंवा चुकीच्या तिकिटावर प्रवास करणं हा एक दंडनीय अपराध आहे असं रेल्वे स्टेशनवर रोज ओरडून ओरडून सांगितलं जातं. अशा प्रकारांसाठी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांखाली दंड आणि 5 ते 7 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा आहे. पण तरीही काही पैसे वाचवण्यासाठी असे खोटे प्रकार करणाऱ्यांना कोण थांबवणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करा.